नमस्कार, आज आलेलो आहे आपण सांगोला बाजारमध्ये अठ्ठावीस सात वीसशे चोवीस, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र.
चाळीसगावचे आम्ही.
चाळीसगावचे. एवढ्या लांबाला
हो, जळ हो, जळगाव जिल्हा.
दर बाजार येत आहे का?
दर बाजार येतो आम्ही. दहा दहा वीस कोंडा घेऊन जातो.
काय घेताय? खोंड घेताय? दहा वीस खोंड तिकडच्या बाजारात खपत्यात?
खपते खपते, आम्ही तिकडे जातो अजून.
कशाला वापरतात तिकडे इकडचे खोंड?
तिकडं शेतकरी घेतो आमच्याकडून.
रेसला वापरतेत की शेती कामाला?
पट्टावाले बी नेत आहेत, काही शेतकरी नेत आहेत.
हा, नाव सांगा तुमचं.
हो, माझं नाव लाडोबा बोराडे, चाळीसगाव, जिल्हा Jalgaon.
गाव? Mobile number?
Mobile number त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ.
ओके, धन्यवाद. मग
धन्यवाद.
पाहू शकता किती लांबून व्यापारी येतात इथे. संगमनेर, बीड, परभणी, उस्मानाबाद, नाशिक, आळेफाटा, खेड, मंचर, मुंबई, रायगड, सांगली, सातारा, कोल्हापूर, अथणी, बेळगाव, विजापूर, अक्कलकोट, गाणगापूर या भागातून व्यापारी शेतकरी येत असतात. आणि कंपल्सरी म्हणजे प्रत्येक बाजारी येतातच, असं नाही की एखाद्या बाजारी आलेत किंवा व्यापारी येतात, शेतकरी येतात, कोण विकायला येते, कोण घ्यायला येते. कोशे खिल्लार कोण पाहू शकतो. तुमचे आहेत का मालक? काय वय आहे?
ही दहा महिन्याचं आहे.
दहा महिन्याचा आहे का?
ही बारा महिने.
बारा महिन्याचा. हा कुठल्या वळूचा आहे?
अरे हे काय बाहेर आणलेलं आहे.
आणि हा
हा इथला आहे, चिंत्या ओळख आहे, जाऊन शिकले जाऊन शिकले पहिला.
जयवंत शितोळे चिनके त्यांच्या बैलाचा आहे का?
हा हा हा
हा, त्यांच्याकडे कोसा खिल्लार वळू आहे ना.
हा.
बरोबर. आपण त्या शितोळेंची यांची मुलाखत टाकलेली आहे आणि पाहायचं असेल तर तो का शितोळेंचा छोटा हत्ती तिथं लागलेला आहे, तो रेडा दिसतोय तो तिथंच, त्याच्यावर त्यांचा म्हैसूर खिल्लार म्हणजे ह्या वळूचा बाप आहे तिथं तुम्हाला दिसतोय बघा फोटोमध्ये. तो शितोळेंच्या वळूचा हा खोंड आहे कोशा खिल्लारचा. ते वळू मालक स्वतः व्यापारी आहेत, दर रविवारी असतात. त्यांच्याकडे एक पंढरपुरी रेडा व एक कोसा खिल्लार वळू आहे. याचे काय सांगितले शितोळ्यांच्या वळू खोंडाचे?
त्याचं पन्नास सांगतो.
पन्नास. आणि याचं पन्नास सांगते.
त्याचं पन्नास सांगतो.
कमी जास्त होतील व्यवहारात.
हा होते रे.
नाव सांगा.
नामदेव चव्हाण चिनकी,
नामदेव चव्हाण चिनके, तालुका.
सांगोला, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याण्णव पंच्याण्णव त्रेसष्ट.
शहाऐंशी डबल झिरो पंच्याण्णव पंच्याण्णव त्रेसष्ट. प्रत्येक बाजारी इथं असतंय, दावण इथेच असते.
हा हा इथंच असतो. हा इथंच असतो.
बघू शकता शेवटच्या पत्रा शेडच्या बाजूला उजव्या हाताला बाजारच्या लाईनला त्यांची दावण असते. ज्यांना कोणाला हवे असतील ते मालकांशी संपर्क साधू शकतात.
शेतीच्या कामाला.
मोठ्या मापाचा कोसा खिल्लार वळू आहे, पाहू शकताय. मालक म्हणतायत की शेतीच्या कामासाठी वापरलाय. गाई भरवायच्या कामाचा वळू असल्यागत आहे. कुठल्या लाईनचा आहे?
पंढरपूर पैसे पटवर्धन पुरवले.
पटवर्धन कुरोलीचा आहे. कुठून घेतलेला? बनपुरीहून घेतलेला आहे का?
नाही, कुठनं घेतलाय ते मालक गेलं बाहेर.
पटवर्धन कुरोलीचा आहे ना?
हा, आम्ही पटवर्धन पुरवलेच आहे पण ते.
हा, बनपुरीहून घेतलेला आहे. विकाय आणला?
हा, विकार.
मालकांनी वळू म्हणूनच घेतला होता,
नाही, शेतीच्या कामाला म्हणून.
कारण हा वळू आटपाडीवाल्याकडून ज्यावेळेस घेतला बनपुरीवाल्याकडून, त्यावेळेस हा वळू म्हणूनच त्यांनी वापरलेला होता.
नाही, शेतीच्या कामाला चालू.
शेतीच्या कामाला पण चालवला इकडे. किती किंमत सांगितली?
किंमत आता मालक गेला तिकडं, मालक म्हणतात लाख रुपये.
असं त्या वळूचा पुन्हा पिलीवच्या यात्रेत पण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि ह्याचे पहिले मालक जे होते आपण आटपाडी तालुक्यात बनपुरी बनपुरी गावामध्ये हा वळू होता, त्यावेळेस पण आपण ह्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. सांगा की मालकाच ना.
सुरेश दाजे मोरे,
सुरेश दाजी मोरे, गाव पटवर्धन कुलो कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पंढरपूर.
मोबाईल नंबर आहे त्यांचा?
मोबाईल नाही येतील घ्या.
एक लाख सांगतात का? ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा प्रत्यक्ष. ते अशी मोठ्या मापाचे जुन्या लाईनचे खिल्लार, चेहऱ्याला लांब, शिंगाला, हे तिकोटा चढ आतनी सांगली जत भागात लॉंग रेस साठी वापरले जातात. सहा किलोमीटर बारा किलोमीटर मोठ्या मापाचे लांब खिल्लार. केवढ्याला घेतला मालक?
पंचावन्नला घेतला.
पंचावन्न घेतला. कशाच्या कामासाठी घेतला?
अवताला.
अवताला घेतला. किती जाते? जुळलेला आहे सगळं.
जुळलेला आता.
कुणाकडून घेतला?
माऊली व्यापारी.
माऊली व्यापाऱ्यांकडून घेतला. कुठले ते?
किती चिंचाळी.
चिंचाळे ते. तुमचं नाव काय?
लाह्याप्पा इडके, गुंजीगाव,
गाव? गुंजेगाव, तालुका
मोहोळ, हा, जिल्हा सोलापूर.
मोहोळ, जिल्हा सोलापूर.
पाहू शकता सांगोला बाजारात कशा प्रकारचे जनावर भेटतात, याच्यावरून अंदाज येईल कशा प्रतीचे जनावर असतात. चांगल्या खिल्लार मधून आहे. बडाव आहे पूर्ण, मोठ्या मापाचा बडाव बैल आहे.
काय
किती दाते आहे मालक?
दात आता संपले तो.
संपलाय. किती किंमत सांगितली?
किंमत आहे नव्वद हजार सांगितलं.
कशाच्या कामाला वापरलं?
शेती.
शेतीच्या. नाव सांगा.
राजू अण्णा बुरंगे,
गाव, तालुका, जिल्हा सोलापूर.
जवळा, सांगोला,
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर बावीस चौऱ्याऐंशी चाळीस पस्तीस.
अठ्ठ्याहत्तर बावीस चौऱ्याऐंशी चाळीस पस्तीस. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. व्यापार करता?
नाही नाही, शेतकरी दिलाय बरं आता.
शेतकरी. पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार तुम्हाला भेटू शकतात इथं. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मालक एक असतोय, दुसरेच नाव पत्ता सांगतोय. इथं अतिउत्साही अतिशहाणे तरुण व्यापारी जास्त आहेत, त्याच्यामुळे सांगोला बाजारात येताना कसं आहे, आता पहिल्यासारखं राहिलं नाही. पहिले लोक जरा खरे वागणारे होते, आता पावला पावलाला खोटं बोलतायत. खिल्लार चांगला ओळ आहे. कुणाचा आहे? कशाच्या कामाला वापरलाय?
तो पावास तो
घेतला काय मग कोणी? आता नवीन दावे लावलेत.
दिलाय
दिला? कोणाला दिला?
दिला इकडं विजापूर
कशाला दिला?
लकडीला दिला.
हम्म कितीला दिला?
तो पन्नास हजार.
पन्नास हजार रुपयाला दिला. कुठनं घेतलेला तुम्ही?
आम्ही इस्लामपूर.
इस्लामपूर वरून घेतलेला. इस्लामपूर सांगली, वाळवा तालुका.
हा वाळवतो.
काय नाव बैलाचं?
बैला नाव वश्या.
वशा.
ती ह्याची लाईन पळणारी होती का आपलं गे- पळणारी होती.
पळणार पळणार.
कुणाकडून घेतलेला?
तिथून आमच्या गावात शेजारी.
काय नाव तुमचं? नाव काय?
अक्षय पाटील.
अक्षय. गाव?
जुने खेड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
जुने खेड, तालुका वाळवा, जिल्हा.
सांगली.
पन्नास हजाराला विजापूर अं, यांच्या लोकांना विकलेलं आहे आता त्यांनी. पाहू शकता, कराडच्या पुढून व- वाळवा तालुक्यातून अं, आलेले आहे ते. एवढ्या लांबपर्यंत येतात. रेसला पळवलेलं आहे आणि रेसला पळवण्याच्या कामी पन्नास हजाराला विजापूरवाल्यांना विक- विकलेलं आहे. तुम्ही घेतला काय अण्णा? विजापूर. कशाला घेतला?
हा. पुढं चकडी चकडी.
Yes sir,
चकडी.
yes sir.
Annappa.
Annappa. यावरू?
Bijapur.
Bijapur. ಊರು?
हा.
ಊರು ಊರು?
याला ह्याला घ्या.
ಹಳ್ಳಿ ಹಳ್ಳಿ.
ಹಳ್ಳಿಯ.
ಹಾ.
ಹಳ್ಳಿ ಮಗ್.
ए बालकोट डिस्ट्रिक्ट.
ಬಾಗಲಕೋಟ್ ಡಿಸ್ಟಿಕ್. ಹಳ್ಳಿ?
ಹಳ್ಳಿ ಹುಲಗಿನಾಳ್.
ಉಲ್ಲೇಖನ ತಾಲೂಕಾ?
ತಾಲೂಕು ಕುಣಗೊಂದ್.
पाहू शकता, मजबूत बैल आहे, ताकदीचं घेतलेलं आहे आता यांनी, विजापूरच्या व्यापाऱ्यांनी. ज्यांना कुणाला हा आपल्या मा- प्र- परीने ना चांगले जनावर तुम्हाला सापडू शकतात. मग कोणाचे आहेत? किती वय आहे याचे? किती वय आहे याचं? याच याच पांढऱ्याचं कुठल्या वळूच आहे काय सांगू शकताय का?
लोणारचा लोणारचा जाऊ.
हा.
लोणारचा आमच्या गावचा.
लोणार कुठे शिकाला?
पन्नास पैसे.
होनूर, तालुका?
मंगळवेढा.
मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. होनूर लोणारचा कोणाचा वळू आहे?
म्हणून ते याचा होता काय बैल लय येतात आता कोणचे बरोबर येत असेल बरोबर.
आणि हा?
ते बी एकाच हे गया बदल बदल असल्यामुळे हे कोसा झालाय.
हा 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 याची किती सांगितली?
काय?
याची किती सांगताय?
वय?
नाही नाही किंमत.
किंमत किंमत पन्नास हजार सांगा.
पन्नास. याचे?
त्याची पन्नास.
पन्नास का?
चालेल.
आम्ही काय इथं हे करायचं
होतंय अजून नाही.
हा?
तुम्ही बी सकाळपासून बघितलं की सगळं गिऱ्हाईक
सकाळपासून बघितलं का नाही? येतं का रोखचा पैसा येतं का घरी आहे का? आहे का?
तुम्ही बी चार गिऱ्हाईक बघितलं आता.
वासर माझा ठीक राहिलं नाही तर आता राहायचा.
मालक नक्की कोण आहे चौघामध्ये?
असं नाही.
मालक हे.
नाही नाही, चार चार जण किमती सांगता वेगवेगळ्या म्हणून.
आता घरातलीच माणसं आहे ती, काय किंमत सांगायला?
असं नेऊन पार होईल का धंदेवाला पुढे बी?
मालक नाव सांगा.
पुढे पार होईल का
मी काय म्हणतो,
तानाजी लांडगे.
सांग.
तानाजी लांडगे, गाव लोणार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
लांडगे. हां, लोणार. मंगळवेढा.
मोबाईल नंबर सांगा.
काय काय एकदा मला तर मार.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा
किती?
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा सदतीस सदुसष्ट.
अलीकडचा कोसा कुठल्या ओळूचा आहे?
त्यातल्या गावातलं गावातलं तर लांडगे.
गावातल्या कोणाच्या ओळूचा आहे?
हां, आमचं
लांडगेच्या ओळूचा आहे. कसला ओळ आहे? कोसाचा आहे का पांढरा?
कसं कसं
आणि पलीकडचा खोंड
ते दुसरं
ती कुठल्या ओळूचा आहे?
ते मौंदवाचं मौंदवाचे मौंदवाचे कटरे.
हा, काय नाव?
मौंदवाच कटरे. हम्म.
कटरे.
हां,
तो पांढरा होता कोसा होता?
पांढरा.
असं होय. त्याचा काय कुठली लाईन आहे ती?
ते काय मला
सिद्धापूर लाईन, करजगी लाईन, मडसनाळ, काम्या, तिकोंडी राजा असं होय.
ते काय आपल्याला माहिती पोरांना भरून.
यानं भरवून आणला होता. कुठल्या लाईनची ओळ आहेत भरवून आणलेली याला?
लोणार.
लोणारचे कोणाचे?
कटरे.
कटरे. कुठल्या लाईनचा ओळ आहे ती? काय नाही नाही चांगला आहे, पण कुठल्या लाईनचा आहे ती?
चांगलं आहे.
सिद्धापूर खान आहे, तिकोंडी राजा लाईन आहे, करजगी लाईन आहे,
कर्नाटक.
असं होय. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी संपर्क साधा. पांढऱ्या वळूचा व्यवहार चाललाय. हा कोसा राहिलेला आहे. हा पण तुमचाच आहे का? हम्म.
काय करणार आहे?
धन्यवाद. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पंधरा हजार पाठवतो कोणाला तरी.